आपण जाऊ जाऊया.
नाही नाही काही नाही जाऊ.
आजी बुवा नाही येणार, आपण तिकडं असणार, आजी बुवा इकडे येणार.
काय कोणाच्या घरी गणपती?
घरी काय उद्या ऋषी पंचमीचा उपवास.
उद्या कसं सुटणार?
काय सुटणार?
अरे उद्या पण
उद्या उपवास आहे बोलले मी.
नदीवर जाणार, आंघोळी करणार.
कोण आहे? कोण आहे नदीवर जाणार?
हम्म.
अरे वाच गेलाय तिकडं.
किती? आम्ही मम्मी मम्मी
किती पत्ती गेलता मी? पाच पत्ती.
आम्ही मम्मी मम्मी आम्ही
तुझी पत्ती कोण बघणार? पप्पायाची पत्ती बघाव.
मी फक्त पैसे झोल,
जा.
चोर
दुसरं काय नाही.
चोर बोलतोय तुला.
अरे चोर नाही.
झाला पप्पा. तर इकडं मोदक झालेले आहेत आणि मला येतात तशा माझ्या पद्धतीने या आरत्या पण बनवलेल्या आहेत.
चल ढोल तात्या, ढोल तात्या चल, दगडा तात्या चल, ये दगडा तात्या चल ना, ये दगडा तात्या, ये ढोल चल ना, दगडा तात्या, ढोल तात्या, दगडा
पाचच बनवलेले आहेत, एक दोन तीन चार आणि पाच अशा. तर आता मोदक झालेत, आता ठेवते पाणी ठेवून टोपावर. चला
थांब.
तात्या.
झाली.
पूजा झालेली आहे आता माझी. छोटूसे गणपती बाप्पा. आणि आता हार बनवून घेते देवाला, देवाऱ्याला. चला इकडं वरण टाकून झालेलं आहे. मी साडी लावलेली आहे, आता तयारी करून घेते. हॅलो गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर छान असं दिवस चालू झालेला आहे आणि गणपती बाप्पा आलेले आहेत आमच्या घरीसुद्धा. तर तुम्हाला पण सर्वांना गणेश चतुर्थीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुमचं गणपती बाप्पाचं मस्तपैकी स्वागत वगैरे करा. आमचं पण सुद्धा आलेले आहेत काल रात्री आणि खूप मस्त वाटते. तर आता तयारी केलेली आहे, साधी सिंपल अशी साडी लावलेली आणि बेडशीट नवीन टाकलेले बाबांनी आणले. आता खास गणपती आलेत म्हणून नवीन आणल्यात, तर मस्त वाटते. कलर टाकले तर छान वाटते. आता एका साईडला जसं बघितलं असेल तुम्ही वरण टाकलेलं आहे मी आणि केस धुतलेले आहेत सकाळी. गजरा काय घालायला भेटला नाही, गजरा आता बघू संध्याकाळी हे आणतील, फोन करून सांगायला सुद्धा लागेल त्यांना. तर बघू किती वाजता आणतात, काय आणतात, किती वाजता येतात. आणि माझ्या गळ्यातल्याच आहे बघा, हे मस्त शायनिंगवाले, याला काहीतरी बोलतात मण्यांना. आणि हे अशी डवली आहे, मला आवडते म्हणून घातले. आणि दोन तीन असं घेऊन ठेवलेत वेगवेगळे वेगवेगळे. एक बघितलं असेल ती अशी गुलाबी कलरचं आहे. एक डवलीवालं पण बोललो असावं म्हणून डवळीवालं सुद्धा घेतलं आहे. आणि आमच्या इथं येतो ना एका व्लॉगमध्ये दाखवलेला तो भैया, त्याच्याकडनं घेते मी. तर गौरांश उठल्या, आता आंघोळ करायची, मोदक बनवायला घेते फटाफट. एकीकडं आई कोबीची भाजी आणि मग चवळीची भाजी टाकतील. मी आता वरण टाकलं आहे, मला मोदक पटापट बनवायला लागतील. तर ताई निघतील आंघोळ करून तेव्हा मग खोबरं किसून देतील. आता गणपती बाप्पाची पूजासुद्धा चालू करतील बाबा, बाबा ब करणार आहेत. तर अजून चालू केलेली नाही. वाजले ते म्हणजे दहा. आणि बाकीची कामं पटापट उरकून घेते. छान असा दिवस आहे आणि लादी वगैरे पुसायचे सगळं अजून बाकी आहे, काहीच नाही केलं, फक्त देवपूजा वगैरे केले आणि सगळं बदलून घेतलं आहे, तयारी केली स्वतःची. आणि आता बाकीची कामं पूर्ण करूया. आणि बघा दिवसभरात काय होते, कसं आम्ही एन्जॉय करतोय किंवा कसं साजरा करताय. I hope तुम्हाला आवड आवडतील बघायला आज गणपती बाप्पाचे दिवसाचे व्लॉग. तर आवडलाच तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईकसुद्धा करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. चला, काल तर विचारलं नाही आईंना कसं वाटलं त्यांना ब्लीच करून, तर आता थोडंसं नंतर टाईम भेटला तर मग त्यांना विचारते. आता पहिलं कामं करायला सुरुवात करते. आणि ही साडी आहे ती बामणडोंगरीचा भाऊ आहे माझा सुनीत दादा, त्या त्याने भाऊबीजेला टाकलेली मस्त अशी नरममधली म्हणून घातलेली आहे, बरी वाटते, जरा टोचणारी वगैरे नाही. चलो, तर इकडं मोदक झालेले आहेत आणि मला येतात तशा माझ्या पद्धतीने या आरत्या पण बनवलेल्या आहेत.
चल ढोल तात्या, ढोल तात्या चल, हे बघ दगडा तात्या चल, ये दगडा तात्या चल ना, ये दगडा तात्या, ये ढोल चल ना, दगडा तात्या, ढोल तात्या, दगडा तात्या ना.
पाचच बनवलेले आहेत, एक दोन तीन चार आणि पाच अशा. तर आता मोदक झालेत, आता ठेवते पाणी ठेवून टोपावर. चला, तर झालेलं आहे मग तिकडची पूजा, नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. इथं दाखवलं आहे, बघू शकता, खीर दाखवले, नैवेद्याला काय वरण भात, कोबीची भाजी, चवळीची भाजी, पापड आणि मोदक. आणि हे घेऊन चालले मी मंदिरात. मंदिरात सुद्धा दाखवते नैवेद्य. आता पटकन जाऊन येते आणि मग दाखवते आमचा गणपती बाप्पा कसा आहे तो. तिथं सुद्धा दाखवले नैवेद्य. चलो मग मी जेवणार. आणि आता आलेले आहे मी मंदिरामध्ये. मंदिरामध्ये सुद्धा गणपतीची मूर्ती आहे, जसं तुम्हाला माहिती आहे. तर आता इथं सुद्धा नैवेद्य दाखवते आणि मग साईबाबांना नैवेद्य दाखवते. इथं लायटिंग लावायची विसरले तरी पण. आणि आज एवढी घाई गडबड गडबड, तर सकाळपासून काही टाईमच नाही भेटला. तर आता झालं आहे सगळं, तर नैवेद्य दाखवते, मोदक वगैरे झालेत. आणि कसा वाटला व्लॉग आजचा तो आम्हाला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. तुमच्याकडं कसा करतात, काय करतात ते पण सांगा. आता साईबाबांना ना साईबाबांना नैवेद्य दाखवते, घरातसुद्धा दाखवला, घरात गणपती बाप्पाला सुद्धा दाखवला. आता इकडं पटकन दाखवून मग जेवायला जाते.
आणि काकू आल्या होत्या, तर काकूंना दाखवायला काही भेटलं नाही कारण त्या झोपलेल्या म्हणून. चला जेवण वगैरे मग अशी झालं. बापरे, सकाळपासून एवढी धावपळ धावपळ बेकार. तर आता जरा केससुद्धा विंचरली ना धुतलेली. वाजले ते दोन म्हणजे दोन. आता गौरांशला टी व्ही बंद करते आणि इथं घेऊन येते, मग बघू. आणि एक सांगायचं राहिलं, काकूसुद्धा आल्यात. बघते जरा काय करते आणि मग भेटवते तुम्हाला काकूंसोबत. काय बोलतोय मला?
हा, बोलते माझी मम्मी लई चांगली आहे, माझी किती प्रेम करते, लाड करते, खाऊ देते.
काय बोलतोय? असं बोलतो गौरांश तू?
मग
गौरांश हा असा बोलला?
झोपलाय तो आता. असा तो बघ हो,
केक खाऊन देत नाही बिचाऱ्याला, काय करणार?
त्याला केक नाही पाहिजे, केक नाही पाहिजे ना बाळा.
पाहिजे ना सोनू? हा बोलला, हा बोलला सोनू. What happy Ganpati.
आपण हॅपी गणेश चतुर्थी असते.
चला पटापट चपात्या करून घेते. हॅपी गणेश चतुर्थी.
नाही, चतुर्दशी नाही.
चतुर्थी वाजले तर म्हणजे साडेचार.
मंगेश काकांकडे जायचं बाळा आपल्याला आता.
बाबा
मंगेश बाबांकडे जायचं. हा,
त्यांच्याकडे नाही जायचं, त्यांच्या आईकडे जायचं.
मी जातो ना.
चला तर आता परत तयारी केलेली आहे आणि आता जाणार आहोत आम्ही यांच्या काकाकडं. त्यांचा दीड दिवस, गौरांश त्यांचा दीड दिवस असतोय, तर तिथं चाललो.
दाखवू नको कोणाला. आता याला याला शोध, याला कोऱ्यावर शोध, याला याला शोध, याला ये शोध.
पत्ता उचल, एक जोडी हाय.
हं हा, याच्या उचल याच्यानं.
पत्ता उचल, पत्ता
आता अरे नाही नाही, अरे नाही, दाखवू नको. ह्याच्यात एक पत्ता उचलतो.
पत्ता उचल.
हा हा, थांब हे थांब थांब.
आला.
हा.
झालं. अजून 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 थांब, ते ठेव, ते लागलेले आहेत, दाखवू नको ते.
मला टाक एक पत्ता.
हं, आणि टाकून दे. थांब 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 थांब.
मी उचलला हा पत्ता.
ते बघ उचलला मम्मीने. उचलला. तुम्ही कुठला टाकला?
टाकला ना तेरे.
तुम्ही टाकला.
ए
ए जिंकला बाबू रे, जिंकला बाबू रे. चला तुम्ही ठेवतो.
बघू बघू, दाखव दाखव. समजलाय बघ. थ्रीला थ्रीला थ्री, टेनला टेन
जोडी.
भरलंय माझं सकाळी काढले.
आणि जे. हा
आता जे जे ना छा इथं ठेवणार.
नाही झालं, जिंकला ना तू.
हा हा आता तुझी
तर यांच्या काकांच्या इथं गेलेलो आम्ही पाया पडायला गणपतीला, पण काही शूट नाही केलं. येऊन जेव आरती वगैरे बघितली असेल, जेवलो सगळे, सगळं फ्रेश वगैरे सगळं साफ केलं आणि मग आता आंघोळ वगैरे करून आपलं बसणार आता पत्ते खेळायला. मला मेहंदी काढायची आणि उद्या आहे ऋषीपंचमीचा उपवास. तर आता मी कोण नेते, मेहंदीचा आहे माझ्याकडे एक, आणि मेहंदी काढते. पण आम्ही बसलो पत्ते खेळायला. बघते जरा, शोधते कोण. छान कशी वाटते? छान आहे.
हम्म.
गौरांचं नाव लिहू का?
हा हा
पप्पाचं लिहिणार आहे, इथं काढायचे अजून.
माझी नावली
एवढं झालं. तुझं लिहू? कुठं लिहू?
बघ पाटील.
इथं एवढा मोठा
हा हा अरे इथं तुझ्या आणि माझ्या आणि बाप्पा पाचा सा ग पा टी ल
फॅमिली नाव. आणि माझा
म ना ली ग गौरांश. तुम्ही माझं नाव
चालेल.
माझं नाव
गणपती बाप्पा. एवढं मेहंदी झालेली आहे माझी, हे बघू शकता. काय खेळ चाललाय? आ पन्ने खेळतय?
अन्य. हा जोकर ना.
येतंय का तुला खेळ?
हा हा
छमछम. हे कोणता खेळ हो?
अंदर बाहर,
आ
अंदर बाहर.
अंदर बाहेर. <laughs> हे कसला
अंदर भात त्याला टाका टाका त्याला.
समजला का तुला अंदर बाहेर?
हा त्याला टाका,
आ
टाकलं ना मी
आता टाका.
हे काय सेम आला का? सेम आला का? हे करायचं काय? हे काय
पंजा पंजा आला.
सेम आला की प पत्ते घ्यायचे असं आहे का?
हा अच्छा पत्ते यायचं आपण पटकन नाही होत.
इथं आहे गौ यांचं नाव आणि इथं आहे गौरांश.
आपण जाऊ जाऊया.
नाही नाही काही नाही जाऊ.
आजी बुवा नाही येणार, आपण तिकडं असणार, आजी बुवा इकडे येणार.
काय कोणाच्या घरी गणपती?
घरी काय उद्या ऋषी पंचमीचा उपवास.
उद्या कसं सुटणार?
काय सुटणार?
अरे उद्या पण
उद्या उपवास आहे बोलले मी.
नदीवर जाणार, आंघोळी करणार.
कोण आहे? कोण आहे नदीवर जाणार?
मी
युवांश गेलाय तिकडं.
भूती.
जेवण केलंय.
ई ना, ई म्हणजे ई ना आत्या ना मी ई म्हणतो होते.
मी भूत.
पप्पाला बोलाव तुझा एक डाव खेळायला.
अरे पप्पा पहिले भूत पेटवून.
हो हो, आत्या बुद्धीन.
बोलाव.
बीजी बीजी बीजी.
मी भूतीन आणि तुम्हाला भूते.
हा, तू भूतात ये भूत.
हा,
आम्ही मम्मी मम्मी आम्ही मम्मी मम्मी आम्ही मम्मी मम्मी आम्ही
किती पत्ती गेलता? पाच पत्ती. तुझी पत्ती कोण बघणार? पप्पा याची पत्ती बघाव.
मी फक्त पैसे झोल,
जा
चोर.
दुसरं काय नाही.
चोर बोलतोय तुला.
अरे चोर नाही.
हो.
जा जा ना, पप्पा याची पत्ती बघा जा.
मी पत्ता चोर.
एकच डाव राहिला आहे,
मी
राहून दे.
ए, लागतं डाव, घे ना काका.
लास्टचा राहिलाय. जा
हा ते दे इकडे पत्ते.
ए झोकळ्यांनो, झोकळ्याचे कान कान कापे.
गौरांचा तुझा पप्पा खेळतोय.
तुझ्या पप्पाला येत नाही.
अरे टाक लवकर, चाल.
हा हा, भूतीन बोलताय.
गेरे वाला जिंकला. पैसे उचल तू, जिंकलास तू.
हा.
पैसे उचल, जिंकला गौरांश तू.
ए नाही जिंकला, थांब.
जिंकलाय, उचल उचल उचल.
पप्पा फसवतोय.
ही लोक फसवतात तुला, उचल पैसे तू.
नाही सोनू, थांब.
जिंकला मी.
गौरांश जिंकलाय, जिंकलाय,
नाही,
मी जिंकले.
सगळे पैसे उचलतोय.
जिंकलाय तो.
मी जिंकणार आहे.
गौरांश जिंकला तू.
नाही, इथं
गौरांश तू जिंकला, पैसे उचलले ना.
हे बघ, हे घे ना तू, हे घे ना, हे घे तू.
बाबा सगळे पैसे.
आण गौरांश इकडं.
हा जिंकलाय तो.
हे बघ, मी घेतले ना हे पैसे.
जिंगी जिंगी जिंगी.
हे, मग मी हे जिंकलो ना, हे मी जिंकलो.
ये गौरांच्या तिरी आले.
आणि जिंकलो.
खाली पा, खाली करू, खाली करू.
गौरांच्या तिरी नकोय, ये घेतलंय गौरांच्या.
ताई, ताई कोण रे ताई?
अगडम बगडम खाली बॅग.
काय जिंकलो?
आई मी जिंकलो.
घालवले बघ, दोन रुपये कुठे फेकले बघ त्यांनी. ते बघ, ते बघ, ते बघ.
कोंडे.
ए
काय टाकलं
पुतली पेना माझी.
मी दोन रुपये गौरांकडनं दोन रुपये घेतलेले, दोन रुपये जिंकले.
मला मला देऊन ठेव तुझे पैसे.
बघ मेन हा ना, आता पार्टी द्या आम्हाला उद्या.
मैं तो पचास करोड़ रुपया जीत गया हूँ.
गौराज काका पैसे जिंकले तुझ्या पार्टी घे काकाकडे कॅडबरी.
काकाकडनं पाच रुपये घे उधारी.
माझे माझे
काकाला बोल ना पाच रुपये दे मला.
तू घेत नव्हता घरात, ढकलत होता बाहेर.
मला दे मला.
तुला समजत नाही का?
काय?
तुला बोलले ना लवकर घे. हा
बोलू तर एवढं.
<laughs> हं? हं?
जे बुधून बाई तोडे.
हे काय गांधी बोलते लागेल.
हे लागेल. मी बोललो आता बोल.
दहीहंडी कर काका, काकाच्या मानेवर बस.
आवाज बघ, आवाज बघ लागलाय.
वेताल, ए विक्रम वेताल, मानेवर बस काकाच्या. हा, काकाच्या मानेवर बस.
अरे
त्याची कॉर्नर लागेल रे.
काका वे- विक्रम आणि मी वेतात.
हा, बस मानेवर.
आ, माझा पाय गेला आता.
मी विक्रम.
ताई ये बघ काय, ताई ये बघ
बस बस.
बस.
लवकर पायाच्या इथे.
ए, मग जुडा, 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 जुडा,
पैसे.
पैसे पैसे
जुडा,
अरे घे,
पैसे पैसे
जुडा.
अरे घे.
उद्या.
ए, माझ्या!
चला चला सोनू,
जुडा, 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 जुडा.
ए, मला देऊन ठेव तुझे पैसे, मी तुला उद्या डबल देते.
चला झोपायला. हा.
झिरो आला, झिरो काढू काय?
अरे जुडा, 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 जुडा.
चला चला चला.
बाबू, तुझे पैसे मला देऊन ठेव, मी तुझ्या पैशाने उद्या खेळते.
थोडं घाण रे गंडे
ए कुठून शिकलाय गदडे? हा
दगड तोंडे.
चला, येणार नाही हा मी उद्या.
दगड तोंड. मला बोलते दगड तोंड.
अरे तुला नाही मग आत्याला.
हा मला माहिती आहे. चला झोपा, मी झोपते आता.
तुमचा हात अच्छा काय
हात बघा, हात बघा, हात बघा, हात बघा.
हा
ए छाला.
बाबा पाय ओढत होता.
ए बाले, ए बाल.
बसा खाली, बसा खाली. आईनं होतं बांगड्या घातल्यास काय? काय वाजवत आहे?
घन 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 घंटा वाजते
घंटा वाजवतोय, पण त्याच्या हल्ल्यावतय नुसती घंटा वाजवतय.
आणि मारते आणि घंट घन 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 घंटा वाजते.
ही घंटा घातला हिने हातामध्ये.
हा बघितलं काय बोलला?
हात बघ, हात बघ.